जय मल्हार. अ, मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज अ, नरसी नामदेव पशुवैद्यकीय अंतर्गत जे काय माझे मेंढपाळ बांधव आहेत त्यांच्या वाड्याला भेट देऊन अ, बऱ्याच मेंढपाळांच्या वाड्यावर या ठिकाणी अ, तोंडखुरी आणि पायखुरीची लागण चालू झालेली आहे. तर माझ्याबरोबर डॉक्टर साहेब आहेत, तर डॉक्टर साहेबांनी या मेंढ्यांना या ठिकाणी उपचार केला आणि महाराष्ट्रातील मेंढपाळ बांधवांना एक सतर्कतेचा इशारा दिला, कारण या महिन्यामध्ये अ, लागण अ, म्हणजे तोंडखुरी आणि पायखुरी ही बहुतांश मेंढ्यांपाळां त्या मेंढ्यांना येतच असते. म्हणून महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ बांधवांनी आपल्या जवळील डॉक्टरांना भेटून त्यांचा सल्ला घेऊन पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये भेट देऊन त्या ठिकाणी अ, वेळोवेळी आपल्या मेंढ्यावर उपचार करावा, अन्यथा भविष्यामध्ये आपल्याला अ, खूप मोठा या ठिकाणी नुकसान होणार आहे किंवा आपल्या मेंढ्यांचा ठिकाणी बरंच काही त्या ठिकाणी अडचणी येतील. म्हणून महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ बांधवांना मला एकच विनंती करायची की आजच तातडीनं आपल्या जवळील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जाऊन आपल्या मेंढ्यांची नोंद करून ज्या भागामध्ये आपण असाल त्या भागातील डॉक्टरांना भेटून त्या डॉक्टरांना आपल्या मेंढ्यापर्यंत नेऊन आपल्या मेंढ्यांना कुठली बिमारी आहे, कुठला आजार आहे हे त्यांना दाखवून आपल्या मेंढपाळांना ताबडतोब मेंढ्यांना उपचार करून घ्यावा ही मला एक विनंती करायची.